मित्रांनो नमस्कार, मी सध्या महाराष्ट्रातील अतिशय खतरनाक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कन्नडच्या घाटामध्ये आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पूर्णपणे डोंगर बहरलेला आहे, परंतु इथे एक खंत वाटते मनाला की इथे अतिशय शांतता आहे. कन्नडचा घाट हा अतिशय वर्दळीचा होता. या ठिकाणी जी वाहतूक आहे जवळपास 8 ते 9 तास रखडत होती. अनेकजण या घाटातून जाताना 4 वेळेस विचार करायचे आणि एकमेकांना फोन करायचे की या घाटातली सध्याची परिस्थिती कशी आहे. परंतु काही महिन्यांपासून इथे जड वाहतूक पूर्णपणे बंद आहे. ट्रक जी काही मोठी वाहनं असतात, जी माल वाहतूक करतात, ती इथून पूर्णपणे बंद आहे आणि ती नांदगाव मार्गे वळवण्यात आल्यामुळे या ठिकाणावरून फक्त छोटी वाहनं जी आहेत ती धावत आहेत. बससुद्धा धावते, कारण बस हा एक दोन्ही भागांना जोडणारा दुवा आहे. 7 ते 8 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि पूर्वी हे अंतर कापण्यासाठी जर ट्रॅफिक जाम असेल तर 8-9 तास लागायचे, परंतु सध्या तुम्ही फक्त 20 मिनिटामध्ये हे अंतर कापू शकता. कन्नड तालुका आणि चाळीसगाव तालुका हे दोन वेगवेगळे भाग आहेत, खानदेश भाग आणि मराठवाडा भाग, या दोन भागांना जोडणारा हा चाळीसगावचा घाट आहे. तर मित्रांनो, चाळीसगावच्या घाटाबद्दल अनेकांना जाणून घ्यायची इच्छा असते की बाबा या घाटामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, नेमकं या ठिकाणचं अपडेट सध्या काम सुरू होणार आहे की नाही, बोगदा सुरू होणार आहे की नाही. परंतु सोलापूर धुळे जो महामार्ग झालेला आहे त्यावर जे काम राखण्याचं एक मुख्य कारण जे होतं ते हेच होतं की इथला चाळीसगावच्या घाटातून बोगदा करायचा आहे की नेमकी काय करायचं. परंतु प्रशासनाने हा बोगदा पूर्णपणे कॅन्सल केलेला आहे. इथून बोगदा होणं आता अशक्य आहे. फक्त यातून काही थोडंसं रुंदीकरण वाढवावं असे काही छोट्या मोठ्या ज्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत, परंतु भविष्याचा विचार करता इथे बोगद्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. या भागातील अनेक नागरिकांनी अशी मागणी केली की इथून बोगदा झाला पाहिजे, कारण दोन मोठे भाग आहेत, एक खानदेश भाग आणि आपला मराठवाडा भाग, दोन भागांना जोडणारा हा दुवा आहे. आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्र इथून जी काही व्यावसायिक वाहतूक होते, व्यावसायिक मालांची वाहतूक होती ती याच घाटातून होते. हा जो घाट आहे मोठ्या जड वाहनांना बंद केल्यामुळे त्यांची तर खूप मोठी अडचण होत आहे, परंतु या महामार्गावरील जी बाजारपेठ आहे, छोटे मोठे हॉटेल्स असतील किंवा जे काही व्यावसायिक असतील त्यांचंसुद्धा खूप नुकसान झालं आहे. जड वाहनांसाठी बंद केल्यामुळे याचा फायदासुद्धा खूप झालेला आहे, कारण इथून प्रवासी वाहतूक एकदम सोयीस्कर होते, विना अपघात होते आणि इथून आता सध्या कुठलाही धोका राहिलेला नाही. पूर्वी अपघातांची संख्या खूप खूप वाढली होती आणि ट्रकसुद्धा जाम होत होते आणि त्याच्यामध्ये इंधनाचीसुद्धा खूप मोठी हानी होत होती. परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून अनेकांची इथे मागणी आहे की इथून जो बोगदा आहे तो झाला पाहिजे, कारण बोगदा जर झाला तर खूप मोठा एक बदल होऊ शकतो, आर्थिक परिस्थिती इथल्या भागातली बदलू शकते. या घाटातून रुंदीकरण करणं हा कायमस्वरूपी पर्याय बिलकुल नाही, कारण भविष्यामध्ये सुद्धा वाहनांची संख्या वाढत जाणार आहे. वाढती जी संख्या आहे वाहनांची त्या तुलनेमध्ये या घाटाची फार विस्ताराची मोठी क्षमता नाही आहे. तर बोगदा करणं हाच एक शेवटचा पर्याय या ठिकाणी आहे. तर सध्या तुम्ही बघू शकता की या घाटातून फक्त छोटी वाहनं सुरू आहेत, अतिशय शांतता आहे. या घाटाने पहिल्यांदा एवढी शांतता अनुभवलेली आहे, कारण यापूर्वी कधीही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इथून कधीही असं झालं नाही की ट्रक पूर्णपणे बंद आहेत आणि ही जी शांतता आहे ही खूप मनाला टोचणारी आहे. तर प्रशासनाने लवकरच यावर काहीतरी तोडगा काढावा, इथून बोगदा सुरू करण्याची हालचाली कराव्यात, कारण भविष्याच्या दृष्टीने हा जो खर्च आहे हा आज जर केला तर उद्या तो भरून निघणार आहे. धन्यवाद.